नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत सतीश धारप साहेब अ, धा- धारप साहेब आहेत आणि धारप साहेब यांना भारतीय जनता पार्टीकडून रायगडच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यांची जबाबदारी सो- सोपवलेली आहे. तर धारप साहेब, सध्या आपल्या अलिबाग नगर परिषदेमध्ये निवडणुका नगर परिषद चालू आहेत आणि पहिल्यांदाच इतिहासामध्ये भारतीय जनता पार्टीने कमल या चिन्हावर ही निवडणूक लढवायचा निर्धार केलेला आहे. सोबत शेतकरी कामगार पक्षाचे प्रशांत नाईक आहेत आणि जवळजवळ प्रशांत नाईक यांनी भरपूर वर्ष ती नगर परिषद ही शकापकडे ठेवलेली आहे. तर या पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये हा तुम्ही जो प्रयोग वापर करता या प्रयोगाचा आणि जवळजवळ तुमच्या वीस जागांपैकी वीसच्या जागा तुम्ही ह्या दिलेल्या होता. त्याच्यामध्ये सोळा जागा भारतीय जनता पार्टी, चार जागा अ, शिवसेना शिंदे गट आणि एक नगराध्यक्ष. परंतु प्रशांत नाईक यांनी च्या सोबत जो तुमचा उमेदवार होता तो बिनविरोध अ, अ, प्रशांत नाईक निवडून आले तुमच्या उमेदवारांनी फॉर्म मागे घेतल्यामुळे. तर ही निवडणूक जी आता आहे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला विजय मिळवून देण्यासाठी तुमच्यावर जी जबाबदारी आहे याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी सर्व दर्शकांना अलिबाग नगर परिषद निवडणूक दोन डिसेंबरला मतदान होणार आहे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना आणि मतदारांना आवाहन करेन की सर्व मतदारांनी प्रामाणिकपणाने आपली सुशासन व्यवस्था निर्माण करण्यासाठी शंभर टक्के मतदान करावं असं मी पहिलं विनम्र आवाहन करतो. अलिबाग नगर परिषदेची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी कमळ चिन्हावर नगराध्यक्षपद आमच्याकडे नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्या सौभाग्यवती तनुजाताई पेरेकर यांच्या रूपाने लढतो आहोत आणि सोळा ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे प्रथम देश, मग पक्ष आणि मग स्वतः राष्ट्रप्रथम हा ध्यास घेतलेले सर्व कार्यकर्ते हे त्या नगरसेवक बनण्याच्या भूमिकेत केवळ अलिबागकरांची सेवा बनण्याकरता, सेवा करण्याकरता प्रामाणिकपणाने आपल्या खांद्यावरती सामाजिक जबाबदारी पार पाडावी या भावनेतून उमेदवारी करत आहेत. मला खात्री आहे की अलिबाग नगर परिषद हद्दीतील सर्व नागरिक मतदारांना एक नवीन चेहरा, सामाजिक संवेदना असणारा चेहरा, बहुजन समाजाचा चेहरा, उपेक्षित वर्गाचा चेहरा असा बदल अलिबागमधील नागरिक मतदारांना हवा आहे. आणि त्या बदलाचं सर्वेक्षण जेव्हा भारतीय जनता पार्टीने अनुभवलं तेव्हा भाजपने हा निर्णय केला की परंपरेने चालत असलेल्या शेतकरी कामगार पक्षाच्या सत्तेला आपण अलिबागच्या मतदारांना एक समर्थ पर्याय उभा करून द्यावा. याकरता भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे चार लढाऊ सैनिक उमेदवार सोबत घेऊन अतिशय ताकदीने ही निवडणूक लढत आहे आणि मला खात्री आहे की या निवडणुकीमध्ये सर्व उमेदवारांना कमळावरती अलिबागचे नागरिक मतदार खूप प्रचंड प्रतिसाद देतील यात शंका नाही.
धारप साहेब, जर आपण पाहिलं तर एवढ्या वर्षे शकापाकडे ती नगर परिषद आहे, परंतु नगर परिषदेमध्ये जर तुमचा उमेदवार विजयी झाला तर नगर परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाच्या ज्या गरजा आहेत तर त्या तुमच्या दृष्टिकोनातून जर तुमचा उमेदवार विजयी झाला तर त्या महत्त्वाच्या ज्या काही गो गोष्टी आहेत त्या लोकांसाठी तुम्ही उपलब्ध करून द्या.
आतिशजी, मी कालच भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात प्रमुख नेत्यांच्या समवेत पत्रकार परिषद घेतली आणि तिथे जाहीर केलं की अलिबाग नगर परिषद हद्दीतील जेवढी निवासी घरं आहेत, सदनिका आहेत, संकुलं आहेत, या सर्व संकुलांच्या आणि सदनिकांची घरपट्टी पुढील पाच वर्ष संपूर्णपणे माफ भारतीय जनता पार्टीचं शासन नगरपालिकेत सत्ता आल्यानंतर करेल. नगरपालिकेच्या पहिल्याच मीटिंगमध्ये ठराव घेऊन आपण तो शासन मंजुरीला पाठवू आणि शासन त्याच्या शासनाकडनं मंजूर आणून त्याच्या सापेक्ष जे अनुदान लागणार आहे त्याची तरतूद करून आपण हे लोकांना मोठा रिलीफ देणार आहोत. अलिबाग नगरपालिकेत आपण जर पत्रकार या नात्याने प्रत्येक सोसायटीत फिरून जर सर्वेक्षण केलं तर नगरपालिका पुरेसा पाणी पुरवठा करू शकत नाही.
आणि त्या अपुऱ्या पाणी पुरवठ्यामुळे अलिबागच्या नागरिकांना जेमतेम दोन तास पाणी येतं, त्याच्यावर समाधान मानायला लागतं. कोळीवाड्यात तर अनेक ठिकाणी फक्त पस्तीस मिनिटं पाणी येतं अतिशय. मग ही जी विसंगती आहे, या विसंगतीची जी प्रमुख कारणं आहेत ती कारणं म्हणजे अनेक ठिकाणी पाईपलाईन जुन्या झालेल्या आहेत, अनेक ठिकाणी अनधिकृत जोडण्या केलेल्या आहेत, सत्ताधारी शेका पक्षाच्या सत्ताधारी नगरसेवकांच्या आशीर्वादाने त्या अनधिकृत जोडण्या झालेल्या आहेत. त्यामुळे एकत्रितपणाने शहराच्या सर्व बाजूला एका समान दाबाने पाणी पुरवठा जो व्हायला हवा तो होत नाही. त्यामुळे त्या अनधिकृत जोडण्या ज्या आहेत त्या भले दंड आकारून पण त्या नियमित करणं ही काळाची गरज आहे. कारण जोडणी अनधिकृत असली तरी वापरणारा जो नागरिक आहे अतिशय हा अलिबाग नगर परिषद हद्दीतलाच आहे आणि जो जो नागरिक इथे राहतो त्याची पाण्याची गरज भागवणं ही तिथल्या सत्ताधारी शासनाची नगरसेवकांची जबाबदारी बनते. त्यामुळे त्यातला एक धोरणात्मक निर्णय करून मूळ पाण्याची आवक नगर परिषद हद्दीत वाढवणं आणि त्याकरता भारतीय जनता पार्टीचे कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या अत्यंत दूरदृष्टीच्या कारभारामुळे सांबरकुंड धरण पूर्ण होण्याकरता पुनर्वसन प्रकल्पाचे जे पैसे आणि जमीन अधिग्रहणातले शिल्लक असणारे पैसे हे जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे जवळपास तीन वर्षापूर्वी वर्ग केलेले आहेत आणि तीन वर्षापूर्वी वर्ग केलेले पैसे हे अलिबागच्या साम्यवादी विचारसरणीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या त्या रामराज पट्ट्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आदिवासी समाजाची मनं कलुषित केल्यामुळे, त्यांना विचारापासून भरकवट भरकटवल्यामुळे, विकासापासून दूर नेण्याचं षडयंत्र रचल्यामुळे संपूर्ण अलिबाग शहर नाही तर अलिबाग तालुक्याला सुद्धा पाण्यापासून वंचित ठेवण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्यासमोर हे आव्हान आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते लीलया सन्माननीय देवेंद्रजींच्या स्वप्नातलं जे सांबरकुंड धरण आहे त्या सांबरकुंड धरणाची पूर्तता करून अलिबागच्या नागरिकांना मुबलक पाणी पुरवठा समान दाबाने करता येईल याकरता प्रयत्न करणार आहोत.
धारप साहेब, जर आपण बघितलं तर प्रत्येक नगर परिषद हद्दीमध्ये एक डम्पिंग ग्राउंड असतं, परंतु मला वाटतं आपली अलिबागची नगर परिषद अशी आहे की तिकडे ते श्रीबागच्या इथे कचरा फेकतात आणि मागेच कोणतरी एक त्यांच्यावर नोटीस त्यांना दिलेली होती, त्याच्यानुसार वनक्षेत्रांनी त्यांनी सांगितलं की बाबा इथे आमच्या इथं तुम्ही कचरा टाकू नका आणि तो कचरा जो श्रीबागच्या त्या साईडला टाकतात समुद्र किनारपट्टीच्या आसपास, तो कचरा रस्त्यावर येतो उडून. एवढी बेकार प्रमाणामध्ये अलिबाग नगर परिषदेची ही परिस्थिती आहे. तर प्रशांत नाईक हे सध्या तिथे एवढ्या वर्ष सत्ता सांभाळत आहेत, पण त्यांना एक डम्पिंग ग्राउंडची सुद्धा सोय करता आली नाही. मी तिथून येत असताना मी त्या रस्त्यावरची घाण पिशव्या वगैरे स्वतः बघतो. तर तुमचं सरकार जर आलंच ह्या निवडणुकीमध्ये तर तुम्ही त्या डम्पिंग ग्राउंडसाठी काय करणार?
सगळ्यात पहिलं मला सांगायचं वाटतं म्हणजे
तुझ्याकडे घेऊन जाऊ एक बाईट चालू आहे सध्या.
कचऱ्याची विल्हेवाट. मूळ विषय असतो गोळा केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावणे अतिजी.
तो घेऊन जाऊ हा, मग तुझ्याकडे घेऊन जाऊ, तुझ्याकडे घेऊन जाऊ तुझ्या बाईट चालू आहे सध्या.
तर त्याला ओला कचरा आणि सुका कचऱ्याचं प्रामाणिकपणाने विघटन करून ओला कचरा जो असतो त्या ओल्या कचऱ्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प जो फक्त कागदावरती टेंडर करून नुसती नावापुरती मशिनरी आणून जो ठेवलेला आहे तो प्रत्यक्ष कार्यान्वित करून त्या खताची निर्मिती करून त्याचा वापर अलिबाग परिसराच्या हरित क्रांतीसाठी होणं हे पहिलं उद्दिष्ट असलं पाहिजे. याने काय होईल, याने जो एकूण कचऱ्याचं जो व्हॉल्यूम आहे, जे आकारमान आहे ते विघटित झाल्यामुळे कमी होईल आणि सुका कचरा जो आहे त्या सुक्या कचऱ्याला पावडर किंवा ग्रेन फॉर्ममध्ये हीट करून त्याची मशिनरी इन्स्टॉल करून त्याची साईज कमी करणं आणि नंतर कुठेतरी शासनाकडनं जागा मिळवून तिथे त्या पावडरचा उपयोग करणारे वेगवेगळे हल्ली त्याचे पॅलेट्स बनतात, वेगवेगळे उपयोग त्याचे आता नवीन संशोधनाने ठरवलेले आहेत.
खाली वर खाली वर खाली वर.
अतिशय की कचऱ्यापासून सुद्धा आता टाईल्स बनवायला सुरुवात झालेली आहे. आपण या सर्व गोष्टींच्या आधुनिकीकरणाच्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून अलिबागच्या कचऱ्याची विल्हेवाट हा विषय आपण हाताळण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. नंबर एक. नंबर दोन, मुळामध्ये हा प्रश्न अलिबागच्या हद्दवाढीशी संबंधित आहे.
अलिबाग नगर परिषदेकडे स्वतःची जागाच शिल्लक नाही आणि ती नसल्यामुळे या सर्व गोष्टी करण्यासाठी जी विकासाची दृष्टी ठेवून फार पूर्वीपासून म्हणजे अलिबाग आणि परिसरामध्ये बाजूच्या ग्रामपंचायतींमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर इमारती उभ्या राहण्याआधीच या ग्रामपंचायतींचा समावेश जर अलिबाग नगरपालिका हद्दीमध्ये केला गेला असता तर कदाचित ही समस्या थोडीशी कमी झाली असती. कारण जी चेंढरे ग्रामपंचायत अलिबागच्या ल लगत लागून आहे तिथे सुद्धा अंदाजे चाळीस हजार लोकवस्ती आहे. या संपूर्ण ग्रामपंचायतीचा जमा होणारा कचरा हा तुम्ही उल्लेख केलेल्या श्रीबाग जवळच्या त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये केला जातो. म्हणजे शेजारच्या ग्रामपंचायतीचा कचरा अलिबागमध्ये येतो, पण शेजारची ग्रामपंचायत अलिबाग नगरपालिका हद्दीत घ्यायची नाही. हे जे कूटनीतीचं राजकारण शेतकरी कामगार पक्षाचं आहे याला भारतीय जनता पार्टीचा विरोध आहे. शासनाच्या मागे लागून अनेक पद्धतीच्या परवानग्या मिळवून आपण ही हद्दवाढ नगरपालिका प्रशासन आपल्या ताब्यात आलं, आपली सत्ता प्रस्थापित झाली, तनुजाताई नगराध्यक्ष झाल्या की शासनाकडे मागे लागून तातडीने आपण हा कचऱ्याच्या विल्हेवाटीचा प्रश्न निकालात काढू आणि हद्दवाढ झाली की एक वेगळा सुरक्षित आयसोलेटेड ॲटमॉस्फिअरमध्ये एक मोठा विल्हेवाट करणारा प्लांट त्याचा हा आपण विशेष अनुदान योजनेतून सरकारकडून मंजूर करून घेऊ की ज्या योगी लोकांना त्रास होणार नाही, लोकांना दुर्गंधी येणार नाही आणि कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागेल आणि नागरिकांना त्यातून फार मोकळा श्वास चांगला घेता येईल.
मी शेवटचा प्रश्न विचारतो. धारप साहेब, तुम्हाला कदाचित माहिती असेल की अलिबाग नगर परिषदेमध्ये श्रीबाग एक आणि दोन मध्ये म्हाडाचे प्लॉटिंग केलेले आहे आणि आज जवळजवळ त्या गोष्टीला भरपूर वर्ष झालेली आहेत, तरीसुद्धा ज्यांनी त्या जमिनी घेतलेल्या आहेत त्यांचा जो सात बारा आहे तो अजूनपर्यंत प्रशांत नाईक यांना स्वतंत्र करता आला नाही. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अजूनपर्यंत त्यांना तो सात बारा स्वतंत्र का करता आला नाही? कारण मग मला वाटते तुमच्या समोरचाही विषय आला असेल तो.
मूळ माझ्या माहितीप्रमाणे म्हाडा कॉलनीमध्ये चांगल्या घरांच्या नगरांची निर्मिती करण्याकरता एक नियोजन वस्तीचं रचनेचं शहर विकसित व्हावं म्हणून म्हाडाने ही योजना आणलेली आहे. आणि त्या चाळीस वर्ष, साठ वर्ष आणि नव्वद वर्ष अशा भाडेकरारांनी या जमिनी म्हाडाने दिलेल्या आहेत. शासनाकडे, म्हाडाकडे सदरचा प्रस्ताव जर म्हाडा कॉलनीतील रहिवाशांचा केला असेल तर म्हाडा हे गृहनिर्माण विभागाच्या अखत्यारीत येतं. अनेक वर्ष देवेंद्रजी ते पाहत होते. आता महायुतीतील घटक पक्ष शिवसेना पक्षाचे सन्माननीय नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेकडे ते खातं आहे. आपण शंभर टक्के यातल्या अडचणी दूर करून म्हाडाचं संपलेलं लीज, काही प्लॉटचं लीजही तिथलं संपलेलं आहे, ते संपलेलं लीज भाडे करार संपलाय तो तिथे आपण वाढवून देऊ परत आणि प्रत्येक सातबारा वेगळा करून प्रत्येक तिथल्या रहिवासी मतदारांची सोय चांगली लावून देण्याचा प्रयत्न करू.
तर आपल्यासोबत सतीश धारप साहेब होते. कशा पद्धतीने अलिबाग निवडणूक अलिबाग नगरामध्ये आपल्याला ज्या योग्य ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधाची अंमलबजावणी जर आमचं सरकार आलं तर आम्ही करू. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.